हा, नमस्कार मित्रांनो. आज आपण भूत पिशाच या विषयावर थोडी माहिती पाहूया, कारण आपल्याला भूत पिशाचांची भीती खूप असते, पण त्याबद्दलची माहिती काहीच नसते आणि जी असते ती चुकीची असते. पूर्वग्रह दूषित किंवा परंपरेने चालत आलेली माहिती आपण खरी मानतो आणि त्यामुळे आपल्या भूत पिशाचांची भीती आपल्या मनात खूप असते आणि विशेषतः त्यामुळे अनेक आजार निर्माण होतात. जी माहिती आपल्याकडे भूतपिशाचांची प्रचलित आहे त्या माहितीचा तो परिणाम असतो, परंपरेने आलेल्या माहितीचा परिणाम असतो आणि काही लोक चुकीची माहिती पसरत असतात. म्हणून काय खरी माहिती आहे भूतपिशाचांची ते आता आपण पाहूया. तर भूत हा जो शब्द आहे, हा शब्द झालेले, पास्ट या अर्थात, आणि संस्कृतच्या व्याकरणानुसार पाहिलं तर भव किंवा भू, भू हा शब्द जो आहे संस्कृतमध्ये धातू म्हणतात त्याला, शब्दाच्या मुळाला धातू म्हणतात. भू म्हणजे होणे, भूत म्हणजे झालेले, म्हणजे पास्ट. किंवा आपण जन्मलो तर आपला जन्म किंवा आपलं होणं, आपलं असणं, हे सगळे अर्थ भूत या शब्दाशी निगडीत आहेत. आणि हा अर्थ जर आपण गृहीत धरला तर आपण भूतच आहोत. मग आपण जर भूत असू तर भीती कोणाची बाळगायची, हा एक प्रश्न. दुसरा प्रश्न आहे पिशाच या शब्दाबद्दलचा. तर पिशाच या शब्दाची जी व्याख्या अमरकोश नावाच्या एका संस्कृत शब्दकोशात केली आहे. अमरसिंह नावाचा एक राजा होता, बौद्ध राजा होता, आणि त्यांनी हा कोश तयार केला म्हणून त्याचं नाव अमरकोश हे ठेवण्यात आलं. तर त्यात असं म्हटलंय त्यांनी, पिशिताम मांसम अश्नाती इति पिशाचः, म्हणजे ज्याचं मुख्य अन्न मांस आहे त्याला पिशाच म्हणतात. म्हणजे मांसाहारी लोकांसाठी पिशाच हा शब्द प्राचीन काळात वापरला गेला. आता प्राचीन काळात वापरला शब्द कोणत्या कारणाने वापरला त्याची कारण आपण पाहू, पण आता बहुतेक लोक मांसाहारी आहेत, पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के लोक मांसाहारी आहेत, म्हणजे एवढे लोक पिशाच्च आहेत. आणि ह्या पिशाच्यांच्या म्हणजे मांसाहारी लोकांच्या खाण्याची एक पद्धत आहे, काय काय खावं, केव्हा खावं, त्याचा एक टाइम टेबल त्यांनी बनवलेला आहे. रविवारी काय खावं, बुधवारी काय खावं, शुक्रवारी काय खावं, म्हणजे गुरुवार आपण वगळतो बरेचदा, शनिवार वगळतो किंवा सोमवार वगळतो किंवा मंगळवार वगळतो. तर असे काही दैवतांचे दिवस आहेत ते बाजूला करून आपल्या सोयीचे तीन दिवस निवडून काही लोक नियमितपणे मांसाहार करीत राहतात. किंवा ज्यांना शक्य नाही हे तीन वेळ करणं, ते रविवारी तर करतात. संडे is mutton day असा एक वाक्प्रयोग आहे. हा रविवार हा मटण खाण्याकरताच आहे, तर असा एक समज असल्यामुळे आणि सुट्टीचा दिवस असल्यामुळे एकत्र मिळून जेवण करणे हा एक परिपाठ अनेक कुटुंबांमध्ये आहे. मग हे सगळेच कुटुंब जर मांसाहारी असतील तर ते पिशाच्च आहेत काय? आणि पिशाच्च हा शब्द जर आपण त्यांच्याकरता वापरला असेल तर त्यांची भीती बाळगण्याचं कारण काय? कारण मांसाहार हा आहार आहे, खूप मोठी वेगळी गोष्ट ती नाही आहे.
म्हणजे भूत हा शब्द जन्मलेले किंवा मृत पावलेले दोन्ही अर्थाने. भूतकाळ म्हणजे होऊन गेलेले आणि भूत म्हणजे जन्मलेले. जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, हा भक्तियोग निश्चित जाण माझा. संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरीच्या बाराव्या अध्यायात भक्ताची लक्षणं सांगितली. त्या लक्षणामध्ये सगळ्या प्राणीमात्रांबद्दल दयेची भावना किंवा त्यांच्यात ईश्वर पाहण्याची जी कल्पना आहे ती ज्ञानेश्वरांनी मांडली. मग हे सगळे प्राणी मात्र जर भूत असतील तर त्यांना घाबरण्याचं काय कारण? संत तुकोबारायांनी भूताबद्दल आणखी म्हटलंय, दया तिचे नाव भूतांचे पालन आणि निर्दारण संकटाचे. म्हणजे दया कशाला म्हणतात? ज्यात प्राणी मात्रांचं पालन आहे आणि जे आपल्या विरोधात आहे त्यांचं निर्दालन करणे हे सुद्धा दयेचं एक काम आहे. म्हणजे संत ज्ञानेश्वर महाराज असो की संत तुकाराम महाराज असो, दोघांनी भूत शब्द जो वापरला तो प्राणी मात्र या अर्थाने वापरला. मग असं असेल तर सगळेच प्राणी मात्र त्यात वनस्पती सुद्धा, वनस्पतीला प्राण असतो हे आता सिद्ध झालेलं आहे. इतर प्राणी असतात, पक्षी असतात, आपल्या भोवती पाळीव प्राणी असतात किंवा वन्य प्राणी असतात. की माणसं हे प्राणीच आहे ना, ज्याच्यात प्राण आहे, जो प्राणवायू घेतो तो प्राणी प्राणीच आहे. म्हणजे आपणही प्राणी आहोत, म्हणजे सगळेच लोक भूत आहेत. मग भीती बाळगण्याचं कारण काय? म्हणजे भीतीच्या मुळाशी कोणत्या कल्पना आहे, कोणी ह्या कल्पना पसरवल्या, त्याबद्दलची माहिती पाहणं हा या भागाचा आपला हेतू आहे. आता या ठिकाणी पिशाच्य शब्दाचा एक अर्थ सांगून टाकतो, म्हणजे आणखी सोपं जाईल आपल्याला. पिशाच्य शब्द हा मांसाहारी लोकांसाठी वापरला गेला आहे आणि प्राचीन काळात जे नागकुलाचे लोक होते, ज्यांचं कुलचिन्ह नाग होतं, ते मांसाहारी होते, म्हणून त्यांच्याकरता पिशाची हा शब्द ऋग्वेदात एकदाच आलेला आहे फक्त. आता नाग हा मांसाहारी प्राणी आहे किंवा साप हा ना मांसाहारी प्राणी आहे, तो शाकाहारी नाही. म्हणजे आपल्याला गारुडी दूध पाजताना दिसतो, ते दूध वास्तविक तो नाग किंवा साप का पितो? कारण तो तहानलेला असतो आणि त्यात पाणी असतं म्हणून तो पितो. पण जास्त प्रमाणात जर दूध पाजलं गेलं नागाला किंवा सापाला तर त्याला न्यूमोनिया होऊन तो मरू शकतो. म्हणून जास्त दूध काही तो गारुडी पाच पाजत नाही, तो लोकांकडून घेतो श्रद्धेपोटी. त्याला स्वतःला फुकट दूध पाहिजे असते, नागाला फक्त चवीपुरतं थोडंसं दाखवतो तो. म्हणजे दूध सुद्धा नागाचं खाद्य नाही, त्याचं खाद्य उंदीर आहे, काही पक्षी सुद्धा आहेत, पाल आहेत, बेडूक सुद्धा आहे. अशा तऱ्हेने जे सहजपणे उपलब्ध होणारे जे प्राणी आहे जमिनीवर, ते सगळे प्राणी त्याच्या तोंडात मावेल, त्याच्या शरीरात मावेल एवढेच प्राणी साप खाऊ शकतो. त्याच्या शरीराच्या पलीकडे तो काही खात नाही. बरेचदा तो हरिणाला गिळणारा अजगर आपल्याला दिसतो, तर ते अजगराचं शरीर तेवढं मोठं असते किंवा मोठं होऊ शकतं. जसं त्याचा जवळा मोठा होऊ शकतो, जठर मोठं होऊ शकतं, ती अवस्था त्याच्या शरीरात आहे, तेवढेच प्राणी तो खातो, इतर प्राणी खात नाही. तर हे जर आपण पाहिलं तर नाग हा साप मांसाहारी आहे हे आपण मान्य केलं, तर त्याच्याकरता वापरलेला पिशाच्य शब्द हा काही गैर नाही, वाईट नाही. मग हा वाईट अर्थाने का झाला? तर नागकुलचिन्ह ज्यांचं आहे ते लोक वैदिकांचे शत्रू होते. शत्रू का होते? कारण नाग कुलचिन्ह असलेल्या लोकांची जी संस्कृती आहे ती बळकावण्याचं काम, त्यांची जागा, त्यांची संपत्ती बळकावण्याचं काम वैदिकांनी केलं, आर्यांनी केलं आणि त्याला विरोध केला नागांनी. विरोध का केला? कारण कोणीच आपली संपत्ती कोणाला घेऊ देणार नाही, कोणीच आपली जमीन दुसऱ्याला घेऊ देणार नाही. मग विरोध करणाऱ्याला त्यांनी शत्रू म्हणून घोषित केलं, ते मांसाहारी आहे म्हणून पिशाच्या शब्दाचा अर्थ वाईट झाला. आता ही सुद्धा कल कल्पना तुम्हाला वाटू शकते एखाद्या वेळेस किंवा हे कसं काय तुम्ही सांगता, पण हे अनेकांनी अभ्यासकांनी आपापल्या परीने त्यावर चिंतन संशोधन केलं आहे, त्यांनी सिद्ध केलं आहे. भारतामध्ये श्रीपाद दामोदर सातवळेकर एक मोठे विद्वान होऊन गेले आपल्या महाराष्ट्रात. सातारा जिल्ह्यात औंध नावाचं एक संस्थान आहे, त्या संस्थांमध्ये ते राहायचे आणि तिथे त्यांनी स्वाध्याय मंडळ नावाचं एक मंडळ स्थापन केलं होतं आणि एकोणीसशे पंचवीस मध्ये त्यांनी एक ग्रंथ प्रकाशित केला तिथून, महाभारत की समालोचना. म्हणजे या वर्षी दोन हजार पंचवीस मध्ये या ग्रंथाला शंभर वर्ष होत आहेत, एका ग्रंथाची शताब्दी आहे. महाभारत की समालोचना हा ग्रंथ दोन भागात त्यांनी प्रकाशित केला. पहिला भाग आहे तो एकोणीसशे पंचवीस मध्ये प्रकाशित केला आणि दुसरा आहे एकोणीसशे सव्वीस मध्ये. हे दोन्ही ग्रंथ इंटरनेटवर उपलब्ध आहेत. त्यातल्या दुसरा भाग उपलब्ध आहे, पहिला भाग उपलब्ध नाही आहे, स्कॅन त्यांनी करून ठेवला नाही. पण आपण नाशिक जवळ बलसाड जिल्हा आहे गुजरातचा, त्या बलसाड जिल्ह्यामध्ये किलेपारडी नावाचं गाव आहे. त्या किलेपारडीमध्ये श्रीपाद दामोदर सातवळेकरांनी स्वाध्याय मंडळ स्थापन केलं आणि तिथून ते प्रकाशित केलेलं. आपण जर गेला तिथे ते पुस्तक मिळू शकतं. खूप पुस्तकं त्यांनी तिथून प्रकाशित केलं. ऋग्वेदाची किंवा इतर वेदांची सगळी भाषांतर त्यांनी केली. महाभारताचं संपूर्ण अठराही पर्वांची भाषांतर केली. त्याशिवाय काही वैदिक ग्रंथांचीही भाषांतर केली आणि स्वतंत्रपणे काही ग्रंथ निर्मिती केली. फार मोठं काम श्रीपाद दामोदर सातवळेकरांनी केलं आहे. त्यांनी वैदिक धर्म खंड भाग एक या ग्रंथामध्ये भूतपिशाच्यांची माहिती दिली आहे. त्याचप्रमाणे मंगलमूर्ती श्री गणेश नावाचं त्यांचं पुस्तक एकोणीसशे बासष्ट मध्ये प्रकाशित झालं आणि त्या सुद्धा भूतपिशाच्यांची माहिती दिली आहे. ती गणेश पुराणाच्या आधारे दिली आहे. तर त्यात त्यांनी म्हटलं आहे की त्या गणेश पुराणाचं वैशिष्ट्य असं आहे, त्यात गणपतीचे तीन अवतार सांगितले आहे, गणेश, गुणेश आणि विनायक. तर त्यातला जो विनायक आहे गणपतीचा अवतार, त्याचे आईवडील कश्यप आणि अदिती म्हणजे ब्राह्मण दाखवले आणि अर्थातच तो विनायक ब्राह्मण आहे. विनायक हा शब्द, विनायक हे नाव ब्राह्मणांमध्ये खूप प्रचलित का आहे किंवा पेशव्यांनी विनायक किंवा गणपतीला महत्वाचं स्थान का दिलं आपल्या धर्मव्यवस्थेत, त्याचं मूळ कारण आहे हा गणेश पुराणा ग्रंथ. त्या ग्रंथामध्ये जो गुणेश नावाचा एक आणखी अवतार आहे तो शंकरांच्या, शंकर म्हणजे महादेव, महादेवाच्या कैलासाला जातात.
आणि त्या ठिकाणी मोठं एक विद्यापीठ आहे असं त्यांनी म्हटलं आहे. म्हणजे गणेश पुराणातली माहिती आहे, वाराणसी संबंधित त्यात माहिती आहे. त्यात म्हटलंय की तिथे भूतनाथ महादेव राहतो आणि तो परिसर भूतांचा आहे, म्हणून त्यांनी भूतान हे जे राष्ट्र आहे सध्या स्वतंत्र राष्ट्र, ते भूतराष्ट्र आहे असं त्यात म्हटलं आहे. भूतांचा अर्थ त्यांनी त्यांच्या परीने लावला, तो काही आता पुरेपूर खरा आहे असं नाही, पण त्यांनी लावला संस्कृतच्या व्याकरणानुसार, आणि तिथे भूत लोक राहत होते असं त्यांनी म्हटलंय. मग त्यांनी भूत आणि पिशाच्या मध्ये फरक केला की पिशाच्य जे असतात ते कच्चं मांस खातात आणि भूत हे शिजवलेलं मांस खातात, अशा प्रकारचं वर्णन आहे. म्हणजे त्याही दोन्ही ठिकाणी मांसाहाराशी संबंधित हा शब्द आहे सिद्ध होतं. आता मांसाहार जर बहुतांश लोक करत असतील तर मांसाहाराला विरोध करण्याचं काही कारण नाही. आणि वैदिक तर मांसाहारी होतेच, ते गोमांस भक्षण करत होते. म्हणजे वेदामध्ये आपल्याला ही माहिती मिळते, नंतरच्या अनेक वैदिक ग्रंथात मिळते, अगदी रामायणात सुद्धा ही माहिती मिळते, महाभारतात सुद्धा माहिती मिळते. वैदिकांच्या मांसाहाराबद्दलची विस्तृत माहिती अनेक त्यांच्या विधीमध्ये, कर्मकांडामध्ये आहे. शूलगव नावाचा विधी आहे ज्यामध्ये गाईचं मांस ते खात होते असा उल्लेख आहे. अशा तऱ्हेने मांसाहाराला विरोध नाहीये, पण जे मांसाहारी लोक वैदिकांना विरोध करतात त्यांच्याबद्दल त्यांच्या मुलांमध्ये जी भीतीची भावना होती त्या भीतीच्या भावनेचं प्रक्षेपण त्यांनी त्यांच्या ग्रंथामध्ये केलं. आपण शोले सिनेमा पाहिलाय आणि तो शोलेमध्ये गब्बर म्हणतो, म्हणजे हा जो परिसर आहे ज्या ठिकाणी ज्या आया आहेत त्या मुलांना भीती दाखवताना म्हणतात, बेटा सो जा नहीं तो गब्बर आ जाएगा. म्हणजे अशा तऱ्हेने गब्बरची भीती घालण्या का घालतात, कारण गब्बरनी त्यांच्या अनेक पूर्वजांना किंवा अनेकांना मारलं असेल, तो डाकू आहे, बदमाश आहे वगैरे काय काय आहे, तो खुनी आहे. तर अशा तऱ्हेची भीती ही पिशाच्यांबद्दल, भूतांच्या बद्दल आर्यांच्या या वैदिकांच्या बायकांच्या मनात जी घातली गेली त्याला कारण त्यांच्या नातलगांना किंवा नवऱ्यांना किंवा बाळांना त्यांनी मारलं असेल. आणि युद्धामध्ये हे मारपीट होत असते, खून होतात, अनेकांचा मृत्यू होतो, हे स्वाभाविक आहे. पण ही भीती पाझरत का आली आपल्यापर्यंत हा एक मुद्दा आहे. कारण अनेक ग्रंथांमध्ये अगदी रामायण आणि महाभारत सुद्धा हे मोठे ग्रंथ आहेत, काव्यग्रंथ आहेत, आणि नंतरच्या पौराणिक ग्रंथामध्ये भूतपिशाचांची जी माहिती आहे ती विकृत स्वरूपाची आहे. आता जी भाषा वैज्ञानिक आहे, म्हणजे भाषेचा अभ्यास करणार आहे, कारण आपल्याकडे भाषा उपलब्ध आहे, भूत आणि पिशाचे शब्द उपलब्ध आहेत. प्रत्यक्षात भूत पिशाच आपल्याला पाहता येत नाही. कारण काय? कारण हे आहे की आपणच भूत पिशाच आहे. मग आपण आरशात स्वतःला पाहिलं तर आपण आपल्याला दिसतो. मग जे भूत बाधा होते वगैरे वगैरे हा जो प्रकार आहे तो काय, तो मानसशास्त्राचा भाग आहे, त्याबद्दल आपण नंतर माहिती पाहूया. त्यापूर्वी भाषा वैज्ञानिकांनी सांगितलेली माहिती थोडक्यात सांगतो आणि नंतर आपण भूतबाधा या प्रकरणाकडे स्वतंत्रपणे एखादा भाग घ्यायला हरकत नाही.
तर भाषा वैज्ञानिक वैज्ञानिकामध्ये ग्रियर्सन नावाचा भाषा वैज्ञानिक होऊन गेला आणि पूर्ण भारताच्या सगळ्या प्रदेशातल्या भाषांची त्यांनी पाहणी केली. भारताची भाषिक पाहणी नावाचा त्याचा ग्रंथ आहे, लिंग्विस्टिक सर्वे ऑफ इंडिया, अठराशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे पाच या दरम्यान काही खंड त्यांनी काढले. त्यामध्ये पैशाची भाषेबद्दल माहिती दिली आहे. आणि पैशाची भाषा जी पिशाच्यांची भाषा आहे, म्हणजे त्यांनी असं म्हटलं आहे की वायव्य प्रांत जो भारताचा आहे, अफगाणिस्तान आणि पंजाब किंवा हरियाणा हा जो परिसर आहे, त्या भागात व्राचड आणि ब्राहुई या भाषा होत्या, यांना पिशाच्च भाषा म्हटलंय. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये ते लोक आलेत, कारण महाराष्ट्र कसं आहे, उत्तर भारतातून काही लोक इथे स्थिरावले, काही लोक दक्षिण भारतातून स्थिरावले. म्हणजे सबके लिए खुला है मंदिर है हमारा असं तुकडोजी महाराजांनी म्हटलं, ते महाराष्ट्राला लागू पडतं. इथे आल्यावर मग त्यांच्या भाषेचा प्रभाव आपल्या भाषेवर झाला आणि मराठी भाषा सिद्ध झाली. आणि मराठी भाषा सिद्ध झाली त्याला कारण पैशाची भाषा, पिशाच्यांच्या भाषेला भूत भाषा असंही म्हटलंय, पैशाची भाषा असंही म्हटलंय, पिशाची भाषा असंही म्हटलंय. आता ही जी भाषा आहे मराठी भाषेच्या निर्मितीला कारणीभूत अशी भाषा आहे. म्हणजे आता मोठा ण पाणी हा उच्चार आहे, हा पैशाची भाषेत नाहीये, तिथे लहान न येतो. ज्या ज्या ठिकाणी मोठा न येतो, बाणातला न आपण म्हणतो, त्या त्या ठिकाणी लहान न, नळातला न येतो. हे पैशाची भाषेचं वैशिष्ट्य आहे, हेच पाली भाषेचंही वैशिष्ट्य आहे. आता आपल्या मराठीत मोठा न का आला, त्याला एक कारण अपभ्रंश नावाची एक भाषा आहे, म्हणजे जैन लोकांनी वापरलेली त्यांच्या ग्रंथात आणि त्यांच्या प्रार्थनेत आहे, नमो अरिहंताणम नमो आयर्याणम नमो वज्झायाणम नमो सत्य सावे साहुणम वगैरे, त्यात न सुरुवातीला येतो. हा मोठा न आहे अपभ्रंश भाषेमुळे. अपभ्रंश हे भाषेचं नाव आहे, प्राकृत भाषेचं. तर तेही लोक या ठिकाणी स्थिरावले आणि त्यांच्या भाषेचा हा न आपण स्वीकारला. पैशाची पाली आणि इतर प्राकृत भाषामध्ये मोठा न नाहीये, लहान नच आहे, तो आपण स्वीकारला. मग हे जर वैशिष्ट्य पैशाचीच असेल आणि आपण सगळे महाराष्ट्रातले लोक पिशाच्च असू, पैशाची भाषा बोलणारे, आणि मराठी तिच्यावर निर्माण झाली असेल, तर मराठी सगळे लोक मराठी लोक भूत आहेत आणि पिशाच्च आहेत. भाषा वैज्ञानिकांनी सांगितलेली माहिती ही आपल्याबद्दलची आहे. मग भीती बाळगण्याचं कारण काय, तर मी आपण सांगितलं, वैदिकांनी वैदिकांनी ज्या तऱ्हेने भूताबद्दलची माहिती पसरवली आणि भीती पसरवली ती आपल्याच बद्दलची होती, आपल्याच पूर्वजांबद्दलची होती आणि आपल्याच मनात ती ठाण मांडून बसली आहे. त्या भीतीमुळे होतं काय, त्या भीतीमुळे काय होतं की आपल्याला कोणती भीती असो, भयगंड हा सगळ्या विकृतींना जन्म देणारा असतो, सिगमंड फ्राईडनी म्हटलंय. म्हणून भयगंड, त्याला फोबिया म्हणतात, हा आपल्या मनात निर्माण होऊच नाही, झाला असेल तर तो नाहीसा करावा. याबद्दलचे अनेक उपचार सिगमंड फ्राईडनी आपल्या ग्रंथात सांगितलेले आहे.
त्यांचं सायको अनालिसिस नावाचं पुस्तक आहे, मनोविश्लेषण, त्याच्यामध्ये यावर खूप विस्तृत चिंतन केलेलं आहे. या मानसशास्त्रावर त्यांनी खूप पुस्तकं लिहिली, त्या भयगंडावर स्वतंत्र पुस्तक आहे. तर ही जी भीती पिशाच्यांची आहे, भूतांची, ती आपल्याच बद्दलची आहे. आणि मग या भीतीचं वर्णन करणारी जी काही ग्रंथ आहे त्या ग्रंथात अकराळ विक्राळ असलेले लोक, ज्यांची दात सुळे बाहेर आलेले, काळे कुट्ट किंवा ज्यांना शिंग आहेत, ताठरलेले केस आहेत, उंच धिप्पाड आहेत, अशा लोकांची वर्णनं जी येतात ती भूतांची येतात. काही ठिकाणी भूताची वर्णन अशी येतात की त्यांना पायच नाही आहेत, ते लोंबकळत राहतात झाडाला. म्हणजे अतृप्त जे लोक आत्मे असतात त्यांचं रूपांतर भूतात होते, अशा प्रकारची संकल्पना ही निर्माण केली आहे आपल्या पुराणांमध्ये. किंवा ज्यांच्या इच्छा अपूर्ण राहिलेल्या आहेत, कोणत्याही कारणाने अपघाती मृत्यू असेल, अकाली मृत्यू असेल, तर ते लोक भूत पिशाची योनीत जातात, अशा प्रकारची माहिती आहे. म्हणजे त्या इच्छा पूर्ण करण्याकरता आपल्या डोक्यात ते शिरतात, आपल्या शरीराचा ताबा घेतात आणि मग बरळतो माणूस. त्या बरळण्याला भ्रम असं म्हटलं आहे मानसशास्त्राच्या भाषेत. हे बरळणे हा एक भ्रमाचा प्रकार, तुम्हाला काहीतरी दिसतं, दृष्टीभ्रम आहे. आता दृष्टीभ्रमाचा एक अतिशय महत्वाचा प्रकार आपल्याला माहित आहे, मृगजळ. उन्हाळ्यात आपण ज्या रस्त्यावर वाटचाल करतो तर तेव्हा रस्त्यावर एकदा पाणी दिसतं, डांबरी रस्ते असली की पाणी दिसतं, पण पुढे गेलो की पाणी नाहीसं होतं, तिथे पाणी नसतं पण भ्रम होतो, असा भास होतो, त्याला दृष्टीभ्रम म्हणतात. आपण आवळा खाल्ल्यावर पाणी पिलं की ते पाणी गोड लागतं. आता आवळ्यामध्ये काय गोडपणाचे गुण गुणधर्म आहेत किंवा पाण्यामध्ये कोणते गुणधर्म आहेत, पण हा आवळ्याच्या मध्ये असलेल्या काही वस्तूमुळे, काही त्याच्यात पदार्थ असतात, त्याच्यामुळे आपला भास होतो, ते पाणी गोड नसतं पण वाटतं, त्याला इंद्रिय भ्रम म्हणतात. भ्रमाचे खूप प्रकार आहेत, इल्युजन, डिल्युजन, हॅलोसिनेशन, काही बुद्धिभ्रम असतात, काही इंद्रियाला भास होतात. तर हे मानसिक विकृती ज्याच्या मनात निर्माण होते, मनामध्ये काहीतरी गोंधळ होतो, ताप खूप आला, टायफॉइड सारखा ताप असो, अनेक ताप असे जेव्हा वाढतात एकशे दोन एकशे तीनच्या वर, तेव्हा आपला मेंदूवरचा ताबा नाहीसा होतो आणि मग आपण बरळतो किंवा त्यावेळेस काही काळा चित्रविचित्र आकृती दिसतात, त्याला भ्रम असं म्हणतो. तर अशा प्रकारचे भ्रम, या भ्रमाचं रूपांतर पुढे भूतबाधा या प्रकारात होते. भूत नावाची बाधा, भूताची बाधा आपण ज्याला म्हणतो, तो भ्रमाचा प्रकार असतो. ताप निघून गेल्यावर किंवा संकट निघून गेल्यावर या बाधा नाहीशा होतात, पण आपण तितक्या वेळ वाट पाहत बसत नाही, कारण त्रास होतो सगळ्यांना, डॉक्टरकडे घेऊन जातो आणि मानसशास्त्र जाणणारा डॉक्टर असेल किंवा मनोविकृती तज्ज्ञ असेल तर तो उपचार करतो, त्यावर औषध आहेत, औषध आहेत, ती औषधं दिली की मग त्या प्रकारचे भास नाहीसे करणारे द्रव आपल्या मेंदूमध्ये पाझरतात. आपल्या मेंदूमध्ये बारा ते सोळा असे काही केंद्र आहेत, त्या प्रत्येक केंद्रामध्ये विशिष्ट प्रकारचा द्रव पाझरत असतो आणि विशिष्ट प्रकारचा द्रव पाझरला त्या त्या केंद्रातून त्या त्या भावना निर्माण होतात. राग, संताप आपल्याला येतो तेव्हा त्या संतापाचं केंद्र जे मेंदूमध्ये आहे त्यातून जो द्रव निघतो त्याला एन्झाईम म्हणतात. तर तो द्रव आपल्या शरीरात पसरतो, रक्तात पसरतो, तेव्हा आपल्याला राग येतो.
प्रेम निर्माण होते एखाद्या व्यक्तीबद्दल तेव्हा प्रेमाचा जो बिंदू आहे त्या बिंदूतून तो द्रव पाझरतो आणि मग आपल्या मनात प्रेम निर्माण होतं. दृष्टीचा जो भाग आहे डोळे, तर डोळ्यांनी पाहावं, डोळ्यामध्ये काही विकृती निर्माण होतात, त्यालाही कारण दृष्टीचा जो बिंदू आहे तो त्या बिंदूतून काही द्रव पाझरतात. जेव्हा हे सगळे द्रव एकाच वेळी पाझरतात किंवा एकमेकात मिसळतात तर तेव्हा केमिकल इम्बॅलन्स म्हणजे रासायनिक असंतुलन निर्माण होतं. आपण एक सिनेमा पाहिला एम बी मुन्नाभाई एम बी बी एस, त्यामध्ये त्याला जे गांधीजी दिसतात त्यातल्या कलाकाराला, कारण तो भास असतो, त्यांनी गांधींचं चरित्र वाचलं असतं, गांधींबद्दल माहिती वाचली असते, त्यांचे विचार वाचले असतात, त्याला असं वाटते गांधी म्हणजे सर्वश्रेष्ठ व्यक्ती आणि मग त्याला दिसायला लागतं. हा जो दृष्टीभ्रम आहे हा सतत होत राहणे किंवा ती व्यक्ती बोलते आपल्याला असं वाटते, तशी त्यात दाखवलेलं आहे. आणि शेवटी मग मानसशास्त्रज्ञ लोक एक हे घेतात, सभा घेतात, प्रेस कॉन्फरन्स घेतात, ते सांगतात हा केमिकल इम्बॅलन्स आहे. मग तो म्हणतो हा एक केमिकल लोचा आहे. केमिकल लोचा शब्द तेव्हा फार लोकप्रिय झाला होता. अशा तऱ्हेने आपल्या मेंदूमध्ये अनेक प्रकारचे द्रव जेव्हा एकाच वेळी पाझरतात, ते एकमेकांत मिसळतात, तर विविध प्रकारचे भास होतात, म्हणजे संतुलन राहत नाही त्या सगळ्या द्रवांचं, आपल्या मेंदूचे राहत नाही, शरीराचं चाललं जातं. यालाच आपण भूतबाधा म्हणतो. बारा तारखेला, बारा जानेवारीला पुण्यनगरी हे जे दैनिक आहे महाराष्ट्रात सर्वत्रच ते वाचलं जातं. साधारणतः तेरा लाखाच्या वर त्याच्या आवृत्ती निघतात असं ते म्हणतात. ते एक कोटीच्या वर लोक वाचतात असं त्यांचा दावा आहे पुण्यनगरीच्या संपादकांचा किंवा मालकांचा. तर त्याच्यामध्ये देशोदेशीचे भूत नावाची एक लेखमाला बारा जानेवारीपासून माझी सुरू होते आहे आणि त्याच्यामध्ये भूत आणि भूतबाधा हे एक पहिलंच प्रकरण आहे. ते प्रकरण आपण वाचावं एवढं सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.